बघा, सकाळचे वाजले 10. मी आता इथं साधी खिचडी टाकते मुगाच्या डाळीची. तर चला, अशा प्रकारे सर्व माझं आवरून झालेलं आहे. सकाळची रुटीन. पाणी आलेलं होतं आज, कारण की आता 2 दिवसाआडच पाणी येतं. पहिले 5 दिवसाआड येत होतं, आता 2च दिवसाआड पाणी येतं. सर्व युट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाव, ईश्वरचरणी प्रार्थना. आता काय सर्व आवरलं माझं. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आज मी 10 वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोयाबीन टाकून बनवलेली मी इथं मूग डाळीची खिचडी. मी बनवली इथं मूग डाळीची खिचडी. हे बघा, आज वातावरण खूपच पावसाचं वातावरण आहे, त्यासाठी मी इथं मूग डाळीचीच खिचडी बनवलेली आहे. भाजी पण राहत नाही, भाजीचं पण खूपच ताण राहतं. मस्तपैकी अशी मूग डाळीची खिचडी मी इथं बनवलेली आहे. माझं सर्व काही आवरून पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. रात्रीचंच आवरलेलं आहे. मी आता गॅस ओटा काही सकाळी पुसलेला नाही, कारण रात्रीचं माझं आवरलेलं आहे सर्व काही. आता फक्त मूग डाळीची खिचडी मी इथं टाकून दिलेली आहे. बघा, इथं पण किती पडलेलं आहे. हे आता नंतर मी गॅस ओटा साफ करणार आहे. चला, आता माझी इथं खिचडी पण झालेली आहे. आता दुपारचे आता 1 वाजून गेले, तर मी आता वाढते. खिचडी तर केव्हाची बनवून ठेवून दिलेली होती मी. तर आता चला म्हटलं, 1 वाजला, आता भूक लागली, तर आता दोघांसाठी मी ताट करते. यांना पण आता भूक लागली. TV बघता येते. चला म्हटलं, मी आता वाढून देते तुम्हाला. 2 ताट तयार केले.
चला, आज माझी सकाळची रुटीन बघा. कपडे धुतले, साड्या वगैरे. आज पाणी आलं होतं. आता 2 दिवसामध्येच येतं आमच्याकडे पाणी. आधी 4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये येत होतं, तर आता 2 दिवसाआडच आता भरपूर पाणी आहे. तर बघा, कपडेसुद्धा मी मस्त छान प्रकारे धुवून घेतलेले आणि बाहेर तर पाऊस एवढा चालू आहे ना, बघा अंगणामध्ये बी केवढा शाहू येऊन गेलेला आहे. तर कपडे साड्या साड्या मस्त मी बाहेर टाकलेल्या आहे आणि कपडे सर्व घरातच टाकून दिलेले आहे, कारण पावसामुळे ना कपडे सुकतच नाही आहे. त्याच्यामुळे मी कपडे सर्व काही घरातच टाकलेले आहे. सर्व कपडे मी आज 2 दिवसाचे कपडे गोळा झाले होते, कारण पाऊस इतका आहे ना, 2 दिवसाचे कपडे गोळा झाले होते. तर सर्व काही मी इथं आता मस्तपैकी धुवून घरातच सुकायला टाकून दिलेले आहे. तर बघा, हे मस्तपैकी TV बघत बसलेले आहे, मस्त आराम करताय, TV बघताय, काही टेन्शन नाही मस्तपैकी. तर बघा, मी आता इथं रात्रीचे 8 वाजले, तर खमण बनवते. भाजी भाजी करून पण टेन्शन आले, पावसामुळे काही भाजीपाला येत नाही. तर इथं 2 वाट्या मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी थोडासा रवा घेतलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे निंबू सत्व 0.75 चम्मच आणि 2 चम्मच साखर, हे असं परफेक्ट माप. तर दही राहिली तर दही पण टाकायचं, पण माझ्याकडे काही दही आहे नाही म्हणून मी दही टाकली नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 पळी तेल आपल्याला इथं टाकायचं आहे. त्यानंतर हे ना सुक्कच आधी पहिले मी हे ताटाला तेल लावलं होतं, पाणी उकळायला ठेवलं आहे, तर तिथं हा ताट मी ठेवून दिलेला आहे. तर पहिले त्याला सुक्कच मस्त मोडून घ्यायचे आहे गिठोड्या, नंतर पाणी टाकून त्याला मस्तपैकी असं भिजून घ्यायचे आणि असं फेटून घ्यायचे आहे मस्त. मी जास्त प्रकारे फेटलेलं आहे, तुम्हाला थोडंच दाखवलेलं आहे. असं फेटलं ना तर खमण आपलं खूपच छान आणि मस्त येतं. फेटल्यामुळे ना आपलं पीठसुद्धा फुलून जातं मस्तपैकी आणि पूर्णपणे एक जीवून जातं, म्हणून अशा प्रकारे मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे. मी आता इथं फक्त एक पुडी इनोची टाकलेली आहे, त्याच्यावर थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे सुद्धा मस्तपैकी असं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व काय असं फेटल्या बघा तुम्ही, पीठ मस्त फुलतंय इनो टाकल्याने. तर हे मस्त फेटून जायल्यावर आपल्याला आता इथं ताटामध्ये टाकायचं आहे. पाणी उकळायला लागलेलं आहे, ताट पण मस्तपैकी गरम झालेलं आहे. हे बघा, असं सर्व काही मी आता हे ताटामध्ये टाकून मस्तपैकी पसरून दिलेले आहे. तुम्ही डब्यामध्ये सुद्धा टाकून कुकरमध्ये लावू शकता. मी असं पसरून वरून परात झाकून दिलेली आहे. तर चला आता तोपर्यंत मी मिरच्या तळून घेते खमणसाठी. तर इथं शेव, मिरच्या, कोथिंबीर आणि कांदे, यांना कांदे पण आवडतात खमणमध्ये, म्हणून मी कांदे पण कापून साईडला ठेवून दिलेले आहे. तर चला मी आता गॅस पेटवून इथं कढई ठेवते. आधी बघा खमण 5 मिनटं झाले, अजून 10 मिनटं, 15 मिनटामध्ये परफेक्ट खमण आपलं होऊन जातं. तर इथं मी आता 2 पड्या तेल टाकणार आहे आणि आधी तर मी इथं मिरच्या तळून घेणार आहे मस्तपैकी.
मिरच्या तळून झाल्यावर ह्या अशा प्रकारे मिरच्या मी इथं खकाणा येईल म्हणून मी झाकून दिलेलं आहे. यांना एलर्जी आहे ना, अजिबात सहन होत नाही मिरच्या तळलेल्या, म्हणून झाकून दिले मी. तर चला, आपल्या मिरच्यासुद्धा मस्तपैकी असं तळून झालेलं आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. मिरच्या काढल्या गेल्या आपल्या. तर चला, आता आपल्याला आहे ना इथं 1 चम्मच राई टाकायचं आहे. राई भरपूर टाकले की खमणला स्वाद छान येतो, म्हणून 1 चम्मच राई टाकलेली मी. अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. हे बघा, मी अर्धा ग्लास पाणी इथं टाकते. त्यानंतर थोडीशी साखर टाकायची आहे आपल्याला आणि हे पाणी आहे ना छान मस्तपैकी उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बघूया हे पाणीचं गॅस आता मी थोडा कम करते, पाणी उकळू देते आणि बघूया आपलं खमण झालं की नाही. तर हे बघा, खूपच छान आणि खूप मस्त खमण आपलं इथं झालेलं आहे. मस्तपैकी फुलून पण आलेलं आहे. तर बघा, हे बघा, मस्तपैकी फुलून आलेलं आहे. तर चला, मी आता याचे ना असं काप करून घेते. तुम्हाला जसा साईज आवडेल ना तसं तुम्हाला हे याचे काप करून घ्यायचे मस्तपैकी. तर मी अशा प्रकारे आता इथं मस्त छोटे छोटे तुकडे करून घेते. जास्त मोठे पण आवडत नाही मला, तर छोटे छोटेच मस्त तुकडे करून घेते मी आता. आता दुसऱ्या बाजूने पण असे तुकडे करून घ्यायचे. मस्तपैकी असा आपला आता पाणीसुद्धा उकळून गेलेलं आहे. मी आता पाण्याचा गॅस बंद करते आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मस्तपैकी इथं छान प्रकारे बघा, हे बघा, असं मस्त मऊसूत मस्त स्पंजसारखं खमण येतं. खायला पण खूप छान चविष्ट लागतं. असं परफेक्ट माप टाकलं ना तर खमण आपलं खूपच छान येतं. जाडी बघा किती सुंदर जाडी आलेली आहे. तर अशा प्रकारे तर चला, आपल्याला आता पाणीसुद्धा उकळून गेलेलं आहे, ते पाणी आपल्याला इथं टाकून द्यायचं आहे आता. खूप छान आणि खूप मस्त खमण आपलं इथं झालेलं आहे. तर ह्याच्याला पाणी उकळून गेलं आहे, मी आता याच्यावर टाकते. पाणी टाकल्याने काय होतं ना, आपलं खमण जास्त असं स्पंजी होतं आणि जास्त फुलून येतं. त्यासाठी हे पाणी अवश्य टाकायचे असतं. पाणी पण छान मस्त उकळून गेलेलं आहे बघा. अशा प्रकारे मी इथं पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे.
तर चला, आपलं खमण इथं खूप छान प्रकारे झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता एका प्लेटमध्ये काढून हे गार झाल्यावर, गार झाल्यानंतर एका प्लेटमध्ये मस्तपैकी काढून घ्यायचं. मस्त तुम्हाला मी ते दाखवणारच आहे, मी कसं सर्व करणार आहे असं. तर आधी हे टाकून झाल्यावर आता हे मस्तपैकी टाकलं गेलं. याला थोडं 5-10 मिनटं आता मी गार होऊ देते. आणि 15 मिनटं झालं की आपलं खमण झालं की नाही ते उघडून बघून घ्यायचं चाकूने. 15 मिनटामध्ये परफेक्ट खमण आपलं.